Welcome back to my channel. तर इथं बघा आत्ती आणि मी आलोय आता. आलोय म्हणजे घराच्या पाठीमागं आलोय आंब्यात. तुम्ही रोहिणीनं जो ब्लॉग टाकला होता स्वीटकॉर्नची मका आम्ही लावली होती म्हणून, तर तीच मका आता खुरपायला आले. त्याच्यात गवत भरपूर असं आले म्हणून आत्ती आणि मी आता आवरून स्वयंपाक वगैरे इकडं आलो होतो. आणि रोहिणीने टाकलेला जरी ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तिथून तुम्ही बघा. आणि इथं आता मग चला घेऊया खुरपून. म्हटलं थोडंसं आलंय तेवढं गवत काढून घेऊया, थोड्याशा शेंगा वगैरे तोडायच्यात गवारीच्या आम्हाला दोघींना. <laughs> लय काम आहे ती.
काम
<laughs> आणि इकडे ह्यांचं काम चालू आहे शेताचं.
चिपट्याची बुद्धी गडबड किती, तसं काम झालं.
हा काय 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 काय
चिपट्याची बुद्धी आणि गडबड किती.
हा काय म्हणले आत्या, ऐकलं का? <laughs> चिपट्याची भूती आणि गडबड किती. <laughs> मी बी आज पहिल्यांदाच ऐकलं. <laughs> आणि इकडे ह्यांचं पण काम चालू आहे बघा. कुठं गेला ट्रॅक्टर?
गेला.
गेला की लांब गेला दाखवेपर्यंत मी. <laughs> हा तर चला मग घेऊया खुरपून आता. हे बघा इकडं ह्यांचं गवत काढायचं चालू आहे. ट्रॅक्टरनं सगळे एक लेवल करायलेत. माती किती ही झाली आत्ता, थोडंसं जरा हडकायला लागलो होतं तर काल अजून पाऊस आलाय, चिक्कल. आणि हीच ते आमची स्वीटकॉर्नची मका, हे जी पॉपकॉर्नची <laughs> पॉपकॉर्नची मका तुरा लागलाय मस्त असा आहे बा. तुरे आले चांगले, कंच पण लागले ती, पण आमचा कोकू मोकळा सुटला होता, त्याने दोन तीन कंच लागलेली तेवढी सगळी खाऊन टाकली. हे बघा इथे दिसतात आजीबाईची केस दिसली का? आ <laughs> लाल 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 लाल. नाही खरंच की होय ते आपल्या काकूची केस अशीच होती की लाल लाल. <laughs> आपल्या काकूची केस अशीच होती की लाल लाल. <laughs> हे बघा कंच दिसतात का तुम्हाला? इथं लागले ना छोटी छोटी लागली ती. पलीकडच्या बाजूला जरा मोठं कणीस दिसलं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा असं गवत आले. तर आता आम्ही दोघी जण काढून घेतो. हो एक मिनिट, आत्तीने इकडे चालू पण केलं. आ हा पिलूला बोलवते एक मिनिट. आणि हे बघा एवढी कंस लागली ते आता दिसतंय का तुम्हाला? सावली येते जराशी. हे बघा अजून जराशी मोठी झाली की मग मी तुम्हाला दाखवीनच परत. बघा आ आला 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 आरो दादा आला, आस्ता आली. या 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 लवकर लवकर. झाला का अभ्यास तुझा? अभ्यास हिंदी बोलते, काय बोलते हिंदी बघू. हा बर बर चला घेतो मग आता आम्ही हे खुरपून. आता इथनं मला वाटतं ह्या मोकळ्या रानामध्ये आता आरो दादा अशी सायकल पळवणार आहे जोर जोरात. हा पळाला पळाला पळाला, ते बघ दादा गेलं. प प प. <laughs> आरव दादाला आमच्या इथल्या इथं सुद्धा चालू वाटत नाही, लगेच सायकलवरती बसून पळतो. चला या लवकर. हा
मम्मा, मी हिंदी बोलते. मी अशी बोलते.
चला मग घेतो आम्ही आता खुरपून, कारण अंधार पडेल परत. सहा वाजलेत आता, <laughs> सहा वाजता आले खुरपायला.
मम्मा.
हा
काय?
काय आहे?
अस्वल.
अस्वल आहे, अस्वल अस्वल.
हा, मी पहिल्यांदाच नाव ऐकले.
ही जर अंगावर चढले ना आपल्या तर असं अंगाच्या आग उठते, खाजवते सगळं, लाल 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 होते.
अंग.
कुठं आहे तिथं?
हो खेळत आहे, दिसलं का?
हा, ती नव काय ह्याच्यावर पानावर.
माग माग हम्म पानावरती ठेवले.
आंघोळ केल्यावर होतं का?
आ
आंघोळ केल्यावर,
नाही खाजवत तिले.
आंघोळ केलं तरी पण.
हा गवत असं राहते त्याच्यात.
बस बरं.
हे बाई इकडून एवढं आत्ता काढत आणले. तसं काही जास्त पण गवत नाही, खुरपायला पण लागत नाही. पण आत्तीने मला सांगितलं ही खालची सुद्धा पानं काढायची, जी खाली जास्त लोंबकळती राहतात ना ती. इथं हे बघा तुम्हाला दाखवते असं म्हणते, त्या खाली खोडं रिकामी राहते हवा प्यायला <laughs> असं मला आत्ता आत्ती म्हणल्या. पण खालचं हे जे काढायला सांगितलं ह्याच्यावरनं बघा इकडं आता कसं खालची खोडायची रिकामी दिसते ती पूर्ण.
चांगलं दिसतंय.
ह्याच्यावरनं आत्ती एक गोष्ट लक्षात आली, कामाचा नेटनेटकेपणा तुमच्या
हो.
मळ्यात सुद्धा है ना, सगळं जिथल्या तिथं.
आत्याने काय ग, आत्याचं लई जास्त.
आ
आत्या ग लय निर्मळ करायची.
हा होय का?
घरात भोवती तर वळचणीने गवत उठायचे, ते काढायचं, असं पाक असं माती लावायची.
अच्छा
महाग खडा दिसाय ना आडवं का काढे वळचणीनं खाली पिताड्याकडे.
अच्छा अच्छा.
आणि मिरच्या वांगी बी तसंच.
हा आत्ती तर सांगते आमच्या आत्यांच्या सासूबाईंचं सांगते आत्ती बरं का. <laughs> त्यांच्या कामाचा नेटनेटकपणा सांगतात, म्हणतात कसं करत होता, काय करत होता ते सगळं. आत्ता हे बघा इकडून आता इथून मी तुम्हाला दाखवले ते ना मगाशी, तर हे बघा सगळं आता गवत काढून आमचं झालं. हे असंच मध्येच टाकले, कारण आता म्हटलं हो आळून परत नंतर खत होईल त्याचं, म्हटलं तर तेवढं कुठं टाकायचं. इथं अगोदर आम्ही खरबूज आणून खायचो ना, तर त्याच्या बिया इथं टाकलं होतं, तर त्या पण उगवून आलं तिथं.
हे बघा, हे बघा. चला आता झालं इथलं. आता आम्हाला गवारीच्या शेंगा थोड्याशा निघतेत, तेवढ्या आता काढून घेतो. टिफिन पुरत्या म्हटलं आहेत. आरव दादाला नाश्ताला सकाळी टिफिनला गवारीची शेंग काढायचे. हे बघ झालं सगळं खुरपून, आता लवकर आवरलं तसं. आणि ही जी मकाची कणसं आहे ती हे बघा, ह्याला इथं अशी हेअर बँड लावून असं आ असं कोणी कोणी केलंय सांगा मला इथं ह्याची हेअरस्टाईल वगैरे अशी. एकच मिनिट आहे, मी दाखवते तुम्हाला. खुरपं तिथं ठेवलंय पलीकडे, मी आहे पलीकडे ठेवले.
कुठं?
आणि हे बघा अशी वेणी घातली ह्याची. तर ह्याचे आंबाडे वगैरे पण असं आपण घालायचो ना लहान असताना, तर असं कोणी कोणी असं केलंय मला त्यांनी कमेंट करून सांगा. <laughs> बघा किती छान आहे, याला म्हणतात आजीची केस. ह्याचा पण आंबाडा असा मस्त होईल बघा. हे बघा एकदम छान असं होतं हे बघा. <laughs> चला आता आम्ही जातो तिकडं गवारीच्या शेंगा तोडायला. गो बाई कामाची आमची बघा कसं खुरपायचं चालू आहे. पाईपवरती बसेल ड्रिपच्या, पप्पा आपल्याला दोघींना पण मार देतील परत. आ येते का काढायला? आ येते का गवत काढायला लागली बघू. <laughs> असता.
चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.